कर्माचे फळ. एका गावात रामू नावाचा शेतकरी राहत होता. तो प्रामाणिक आणि कष्टाळू होता. पण नशीब मात्र त्याला फार सहज साथ देत नव्हते. शेतात भरपूर मेहनत करूनही फळं कमी मिळायची. एक दिवस त्याला वाटलं, मी इतकं काम करतो, पण तरीही काही मिळत नाही. देव तरी का माझ्यावर अन्याय करतो? रामूने देवाला प्रश्न विचारण्यासाठी जंगलातील एका साधूला भेटायला जाण्याचं ठरवलं. साधूने त्याला सांगितलं की, तू हिमालयात जा, तिथे तुला तुझ्या प्रश्नांचं उत्तर मिळेल. रामूने प्रवासाला सुरुवात केली. रस्त्यात त्याला एक माणूस भेटला, जो नेहमी आजारी पडायचा. त्याने रामूला विचारलं, माझ्या आजारपणाचं कारण देवाला विचारून येशील का? रामूने हो म्हटलं आणि पुढे निघाला. थोडं पुढे गेल्यावर त्याला एका वटवृक्षाने आवाज दिला, रामू, माझी मुळे का सुकतायत? देवाला विचारून येशील का? रामूने त्यालाही हो म्हटलं. शेवटी एका नदीनेही त्याला प्रश्न विचारला, रामू, मी इतकी स्वच्छ असूनही लोक मला का ओलांडून जातात? देवाला विचारून येशील का? रामूने नदीलाही होकार दिला. शेवटी हिमालयात पोहोचल्यावर रामूने देवाला प्रश्न विचारले. देव म्हणाला, माणूस आपल्या कर्मानुसार फळ मिळवतो. मेहनत करत राहा. पण लोभ सोड. वटवृक्षाची समस्या आहे की त्यांच्या मुळात एक मोठा दगड अडकला आहे. तो काढला तर त्याला अन्नद्रव्य मिळतील. नदी शुद्ध आहे, पण तिच्यात प्राणी थांबत नाहीत, कारण तिच्या तळाशी वाळू अडकल्याने तिचा प्रवाह मंदावला आहे. तिला स्वच्छ वाहू दे. आजारी माणसाचं कारण त्याचा आळशीपणा आहे. तो मेहनत करत नाही, त्यामुळे तो अस्वस्थ राहू शकत नाही. रामूने परत जाताना प्रत्येक प्रश्नाची उत्तरे दिली. वटवृक्षाच्या मुळातील दगड काढला, तो पुन्हा हिरवा झाला. नदीत वाळू काढून प्रवाह मोकळा केला. लोकांनी तिला पुन्हा पार करायला सुरुवात केली. आजारी माणसाला मेहनतीचं महत्त्व सांगितलं आणि तो कामाला लागला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.